नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पनवेलमधल्या अत्यंत प्राचीन आणि जागृत देवस्थान असलेल्या खांदेश्वर Mahadev मंदिरामध्ये. इथे महाशिवरात्रीच्या दिवशी खूप मोठी यात्रा भरते. म्हणजे अगदी लाखोच्या संख्येने लोक दिवस रात्र येत असतात. आदल्या दिवशीपासूनच हे सगळं चालू असतं. मंदिरामध्ये पण खूप छान रोषणाई केलेली असते, फुलांच्या माळांनी सजवलेलं असते, दिव्यांची रोषणाई छान केलेली असते. मंदिरामध्ये रात्रभर भजन कीर्तन चाललेलं असतं. म्हणजे शिवाचा महिमा रात्रभर तिथे चालूच असतो. HarHarMahadev, OmNamahShivaya यांचा गजर तर रात्रभर तिथं वातावरण दुमदुमून गेलेलं असतंय. आता मंदिराच्या बाहेर पण पूजेच्या साहित्याची दुकानं, फुलं, पानं, बेलाची पानं, प्रसादाची दुकानं सगळी काही लागलेली असतात. त्याचबरोबर खेळणी, इतर दुकानं खूप सारी लागलेली असतात. मुलांसाठी तर एवढी प्रकारचे खेळणी लागलेली आहेत ना, उड्या मारायचं आहे, पाळणे आहे, सगळ्या प्रकारची दुकानं लागलेली आहेत. म्हणजे आपल्याला जी काही वस्तू पाहिजे ना ती सगळी तिथे लागली. हे बघा, आता हे काचेचं दुकान लागलेलं आहे, काच सामान आहे सगळं, वेगवेगळ्या सामानाचं आहे. त्याच्यानंतर पडद्यांचं कपडा, इतर काही ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंची आपल्याला तिथं दुकानं पाहायला मिळतात. आणि गर्दी एवढी असूनसुद्धा पोलीस बंदोबस्त आणि स्वयंसेवक यांच्यामुळं अतिशय सुरळीतपणे भक्तांना दर्शन पण घ्यायला मिळतं लाईनीमध्ये आणि जत्रा पण खूप छान सुरळीत पार पडते. आता हे बघा, इथं खायच्या छान छान वस्तू आहेत, मुलांसाठी टेडी बिअर आहेत. अतिशय सुंदर दुकानं लागलेली असतात आणि गर्दी पण तेवढीच असते. घेणाऱ्यांची पण गर्दी आदल्या दिवशीपासूनच लोक घेण्यासाठी गर्दी करत असतात. ह्या मंदिरात एवढी गर्दी का होते माहिती आहे का? इथे ना भक्तांची मनोकामना पूर्ण झाल्यात अशा बऱ्याच आख्यायिका ऐकायला मिळतात. कारण हे शिवलिंग ना अतिशय पूजनीय आहे आणि पुरातन आहे, म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी इथं भयंकर गर्दी होते. हे बघा, खूप सारी दुकानं आहेत, कपड्यांची दुकानं आहेत, कानातलं, गळ्यातलं, ड्रेस, मोबाईल कवर, जे काही तुम्हाला हवं आहे ते सगळं ह्या जत्रेमध्ये तुम्हाला दुकानांमध्ये मिळतं. उशा, कुशन्स, वेगवेगळे फर्निचरचं सामान. हे बघा, हे छान छान पुतळे वगैरे खूप सुंदर म्हणजे त्यांनी लावलेलं असतंय. खायच्या वस्तू पण एवढ्या प्रकारच्या असतात ना, हे तर पेठा वगैरे तर सोडा, पण इतर पण लागलेलं असतंय, चायनीज वगैरे. हे बघा, आता हे पडदे किती छान लावलेले आहेत. पडदे घेण्यासाठी पण आदल्या दिवशीपासून गर्दी असते सगळे.
हे बघा, खूप सुंदर असतंय कानातलं, गळ्यातलं, पुतळे. हे बघा, मुलांची खेळणी आहेत. जे काही तुम्हाला हवं आहे ना ते ह्या जत्रेत मिळतं. म्हणून लोक खूप लांबून लांबून ह्या पनवेल तालुक्यातली सगळी लोकं इथं येतात. आत्ता तुम्हाला इथं गर्दी कमी दिसते, पण थोड्या वेळानंतर बघा एवढी गर्दी होते ना, म्हणजे तुम्हाला चालणंसुद्धा मुश्किल होतं, एवढी गर्दी होते. हे बघा, तयार ब्लाऊजची दुकानं पण खूप असतात. वेगवेगळ्या बघा खाण्याचे प्रकार, चायनीज असू दे, तिथल्या तिथं लगेच बनवून आपल्याला ते लोकं खायला देत असतात. हे बघा किती दुकानं आहेत बघा, आणि भरगच्च भरलेली दुकानं आहेत. ड्रेस, कपडे, वेगवेगळे फ्लॉवर पॉट, पर्सेस आणि बायकांचं मुलींचं कानातलं, गळ्यातलं, पर्स, एवढीच काही दुकानं लागलेली असतात ना. छान छान वेगवेगळ्या बॅगा, खूप सुंदर बॅगा लागलेल्या असतात. रुद्राक्ष, हे बघा ड्रेस किती सुंदर आहेत. आदल्या दिवशीपासून ही लोकं येऊन तयारी करतात. कानातलं, गळ्यातलं, हे बेडशीट्स, एवढ्या प्रकारचे बेडशीट तिथं असतात ना, आणि खूप सुंदर असतात बेडशीट आणि स्वस्त पण मिळतात तिथे बेडशीट. बेडशीट घ्यायला लोकं असतात, खूप गर्दी. ही बघा बेडशीट आहेत सगळ्या. गॉगलची एवढी मोठी दुकानं आहेत, कधी बघा किती मोठी दुकानं आहेत गॉगलची पण. हे बघा, हे गॉगल आहेत, सगळे गॉगल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. गॉगल घ्यायला पण तेवढीच गर्दी होते. आणि तिथं ना स्वयंसेवक लोकं किंवा इतर संस्थांची लोकं लोकांना पाण्याच्या बाटल्या वगैरे उन्हामध्ये खूप गर्दीमध्ये ना वाटत असतातच. कानातलं, गळ्यातलं मुलींसाठी तर वेगवेगळ्या प्रकारचे सगळे प्रकार तिथं असतात. आता हळूहळू गर्दी वाढायला लागली ना की मग खूप म्हणजे खूपच गर्दी होते. अतिशय यात्रेमधली दुकानं खूप सुंदर असतात. फुलं, फ्लावर पाटमधली फुलं तर एवढीच सुंदर सुंदर असतात. फ्लावर पाट पण खूप छान विकायला असतात तिथे. लोणची बघा, सगळ्या प्रकारची लोणची तिथं असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या सुपाऱ्या, बडीशेप्स, वेगवेगळे सगळं काही तिथं आपल्याला बघायला मिळतं आणि हवं असेल तर घ्यायला पण मिळतं. अशा प्रकारे हे महादेवाचं मंदिर ना अतिशय प्रसिद्ध आहे. इथे महाशिवरात्रीला तर खूप गर्दी असते, पण हे मंदिर जागृत असल्यामुळं श्रावणातल्या सोमवारी, एरवीच्या सोमवारी पण महादेवाच्या मंदिरात अतिशय गर्दी असते दर्शनासाठी.
आता ही महाशिवरात्रीची यात्रा म्हणजे काय? जत्रा म्हणजे एक भक्ती आणि आनंदाचा संगम आहे. अतिशय आनंदाने लोक येत असतात आणि भक्तिभावाने पण लोक येत असतात. असा हा संगम आहे. तुम्हाला जर कधी महाशिवरात्रीला यायला मिळालं तर नक्की पनवेलच्या या खांदेश्वर महादेवाच्या मंदिरात या, इथल्या जत्रेचा आनंद घ्या. OmNamahShivaya, OmNamahShivaya.